मित्रांनो, हे बघा मुरुडची फेमस माडी. थोडस पिऊन बघूया चांगली आहे की नाही. वा, मस्त आहे, खरंच छान आहे.
घाबरतो कशाला? पायाची कैची मारून उभा राहा व्यवस्थित. व्यवस्थित कैची मार. गाव का गाव का काय नाही पडणार. झाला. हा, असे दोन दोन हात असे कर.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मुरुडला ये- येऊन माझा हा दुसरा दिवस आहे. आज रविवार आहे. आम्ही पुन्हा एकदा समुद्रावरती आलेलो आहे आणि आज समुद्रावरती बघा भरपूर पब्लिक आलेलं आहे. रविवार असल्या कारणाने अ, या, या ठिकाणी आहे ना मित्रांनो, आज पर्यटक भरपूर आलेले आहेत आणि आज आम्ही पूर्ण अ, समुद्रामध्ये पोहण्याची पोहण्याचा आनंद घेणार आहोत. अथर्व पण आहे बरोबर, सर्व सर्व अ, ओम पण आहे बरोबर. आम्ही सर्व एकत्रच आलेलो आहोत. आणि संध्याकाळी अ, जे मुरुडचं फेमस फिश मार्केट आहे त्या फिश मार्केटला पण मी भेट देणार आ- अ, भेट देणार आहे. तर आता तरी सध्या आपण या समुद्रावरची म- मजा घेऊया. आज बघू शकता मित्रांनो, आज भरपूर गर्दी आहे समुद्रावरती, भरपूर पब्लिक आलेलं आहे. आणि हे खूप छान अ, छानपैकी इथे लोकांना अ, बसण्यासाठी किंवा समुद्राचा नजराणा बघण्यासाठी इथे सर्व व्यवस्थित अ, पूर्ण बघा शेड वगैरे व्यवस्थित बनवलेले आहे. तर चला आपण जाऊया समुद्रावरती. आज पब्लिक भरपूर आहे. काल अ, काल थोडं मित्रांनो पाणी खूप खाली होतं, परंतु आज अ, खूप वरती आहे. ते हळूहळू अ, ओटी होईल, परंतु पब्लिक मात्र आपलं मनसोक्त आनंद घेताना दिसतंय या समुद्रामध्ये. अरे बापरे, आज खूपच अ, धमाल येणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला, कारण आज अ, पोहण्याची, समुद्रात पोहण्याची मजा एक वेगळीच असते आणि ती मजा घेण्यासाठी आज आम्ही इथे आज आलो आहोत.
हा बघा, हा बघा किती आळस काढतोय बघ. ए पांडू, काय रे? बघा, हे बघा, हे बघा, घोड्यावर चढता येत नाही तरी पण चढतायत बघा. <laughs> वा वा वा. आपण बघू शकता समुद्रामध्ये रायडिंग करताना दिसतायत. चला मित्रांनो, तर आपण कपडे बिपडे जरा काढून ठेवूया आणि समुद्रामध्ये पोहायला जाऊया. दोघे जण तिकडे ऑलरेडी खड्डे काढतायत, मजा करतायत. समु- आतमध्ये जायची तयारी आहे. थंडी पण भरपूर आहे इकडे, परंतु समुद्रावर आल्यावर कसली थंडी आणि कसलं काय. शर्ट वगैरे काढून ठेवूया. आणि थ- थंडीवरती एक जालिम उपाय पण मी घेतलाय. समुद्रा मुरुडवरची फेमस माडी, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि खूप इक- इकडे आल्याच्या नंतर मित्रांनो भरपूर जे मोठं मोठमोठे पण लोक आहेत ना, ती या माडीचा आनंद घेतात. ती ते आम्ही पण घेतले आहे. शॉक नाही कुठल्या गोष्टीचा, परंतु इकडे आल्याच्या नंतर या अ, परिसरात या वातावरणात राहून ज्याचा आनंद घेता घेता येईल तो आनंद घ्यायचा असतो मित्रांनो. मित्रांनो हे बघा, मुरुडची फेमस माडी. थोडस पिऊन बघूया चांगली आहे की नाही. वा, मस्त आहे, खरंच छान आहे.
चल लवकर चले. चल ना. चल ना. हा, काय आलं, काय आलं? काय आलं? काय आलं, काय बोल ना. आता आता भिजायचं त्याला लय भिज. लय भिजायचं होतं, भिजायचं होतं लय. घाबरतोय घाबरतोय आता.
थंड पाणी आहे, थंड गार गार.
थंड पाणी आहे. जा जा, आता काय आलंय? इकडे भरपूर थंड पाणी येतो बघा, डुबतो बघा.
हा हा बाप रे बाप मित्रांनो, खूप थंड पाणी आहे, खूप म्हणजे खूपच. हा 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 एवढं थंड आहे ना, तरी पण मित्रांनो बघा सर्व अं, जे पर्यटक आलेले आहेत ती कधी किती मजा घेत आहेत या समुद्रावरती. आणि खरंच हा समुद्र मित्रांनो एवढा साफसुथरा आहे की अ, कुठलीच अ, तिथे का कचरा वगैरे काय कागद किंवा प्लास्टिक असं काय पडलेलं दिसत नाही. एकदम एवढा साफसुथरा हा समुद्र आहे, त्यामुळे पर्यटक पण इकडे जास्त आकर्षले जातात. घोडागाडी आली, घोडागाडी आली, टाकडूक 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 टाकडूक. चल बसंती धन्नू.
थंड पाणी आहे, थंड पाणी आहे, एकदम थंड पाणी आहे, थंड आहे, थंड.
मित्रांनो समुद्रात उड्या मारून मारून खूप अ, थंडी वाजायला लागली आहे. काहीतरी गरम गरम खायला घेतो. मुलांना पण खूप थंडी वाजली आहे. बघूया काय भेटतंय बीचवरती, जे भेटेल चांगलं ते घेऊया. वडापाव वगैरे काय जे असेल चांगलं ते घेऊया खायला आणि पुन्हा एकदा चांगली ऊर्जा घेऊन पुन्हा एकदा समुद्रात जा जाऊया. चला ताई, काय रेडी वडापाव वगैरे काय?
वडा आहे, मिसळ आहे, आमलेट आहे, भुर्जी आहे, मॅगी आहे.
अं, वडापाव द्या, अं, दोन वडापाव द्या आणि ऑमलेट पण आहे ना? ऑमलेट कसं आहे?
साठ.
ऑमलेट द्या एक, पार्सल द्या.
खायला पार्सल आहे.
वडापाव चार द्या आणि ऑमलेट द्या मग एक.
एक ऑमलेट, चार वडापाव.
हां.
ओम चाललाय घोड्यावर बसून टागडूक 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 करत. घट्ट बस आणि घे, धावडवत घेऊन जा. घोडा एकदम घोड्यासारखा धावला पाहिजे. टाईट बस. गेला घोडा.
तर चला मित्रांनो, अथर्वची गाडी आता सुरू झालेली आहे. अथर्वही चालला या गाडीतून आपल्या घरी आणि मीही जातो आता घरी. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.